मतदान हा आपला हक्क आणि कर्तव्य आहे. भारतीय लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदानाचा आपला हक्क बजावावा, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी केलं आहे. निवडणूक आयोगानं पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग मतदारांना गृहमतदानाद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याअंतर्गत कणकवली विधानसभा मतदारसंघात कर्णिक यांनी करुळ इथल्या निवासस्थानी गृहमतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी ते बोलत होते.
लोकशाही पद्धतीने होणाऱ्या निवडणुका हे एक वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाची जागा म्हणता येईल. माझं आवाहन आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदान टाळता कामा नये. मतदान करणं हे आपलं अत्यंत पवित्र कर्तव्य आहे. त्यामुळे माझं मतदानाला आवाहन आहे की आपण कोणतंही काम असेल वेळात वेळ काढून आपल्या गावातल्या आपल्या बूथवर जाऊन निवडणूक द्यायचं, मतदान करायचं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करायचं.